यस, आप अनम्यूट कर सकते हैं पाटील सर, अनम्यूट करायचं. यस, नमस्कार.
नमस्कार सर.
यस, थोडस समोर यायचंय म्हणजे आवाज प्रॉपरली येईल आणि दुसरा डिव्हाइस असेल तिथं तर तो डिस्कनेक्ट ठेवायचा आहे, लक्षात घ्या. यस, आपला परिचय द्यायचा आहे तिथे. आपण या परिवारासोबत कधीपासून जॉईन आहात? आपलं नाव सांगा प्रथमतः सर्वांना.
माझं नाव वैष्णवी इंदिरा पाटील आणि 6 महिने परिवार बरोबर.
यस, यस, 6 महिने झालं या गोल्डन स्टार परिवारासोबत जॉईन आहेत आणि या परिवारासोबत जॉईन होण्याचं मुख्य कारण काय आहे?
मला PCODचा त्रास होता, त्यामुळे माझं वजन पण वाढलं होतं.
येस, PCODचा त्रास होता आपल्याला,
हो सर.
कधीपासून होता?
2015 नाही तर 16 पासून.
2015 ते 16 पासून त्यांना PCODचा त्रास होता. वैष्णवी दिदी आहेत आणि वैष्णवी दिदी, वजन किती वाढलं होतं त्याबरोबरच?
माझं 80 किलो वजन झालं होतं.
80 किलो झालं होतं. 80 किलो वजन वाढलं होतं आणि त्याचबरोबर PCODचा चॅलेंज होता. हे कमी करण्यासाठी किंवा अजून काही चॅलेंजेस होते का त्याचबरोबर?
मला PCODचा त्रास झाल्यामुळे मला गोळ्या सुरू झाल्या आणि त्या गोळ्या मग ते वजन वाढत गेलं.
ओके,
वजन कमी करायचं म्हणून फिरायला जायचं, सगळं करायचं, पण काहीच कमी झालं नाही.
काहीच कमी झालं नाही. कधीपासून फिरायला जात होतात कमी करण्यासाठी?
मी हॉस्टेलला असल्यामुळे माझं तिथे स्पोर्ट्स ते नसायचं, मग त्यामुळे फिरणं ते सकाळचं म्हणजे स्पोर्ट्स ते नसायचं तेव्हाच माझं असायचं.
येस, तर आता आपण या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झालात मागील 6 महिन्यापासून, तर या 6 महिन्यात नेमका काय बदल झालाय आपल्या?
मला पहिल्या महिन्यात जसं जॉईन झालं तसं पहिल्या महिन्यातच मला रिझल्ट आलेला होता. PCODचा रिझल्ट आला.
येस, पहिल्या महिन्यामध्ये काय रिझल्ट आला होता आपल्याला?
PCODचा त्रास म्हणजे ऑलमोस्ट कमी झाल्यासारखं झालं.
ओके, ऑलमोस्ट कमी झाला होता, म्हणजे जवळपास पूर्णपणे कमी होत आला होता असं त्यांचं म्हणणं आहे. आणि वजनामध्ये काय बदल झाला होता पहिल्या महिन्यात?
पहिल्या महिन्यातच माझं 4 किलो कमी झालं.
4 kg weight एका महिन्यामध्ये कमी झालं आणि PCODचा प्रॉब्लेम सुद्धा त्याबरोबरच ऑलमोस्ट नियर अबाउट क्लिअर झाला होता.
हो सर.
ओके, तर खूप खूप अभिनंदन प्रथमतः, कॉंग्रॅच्युलेशन. आणि नंतर मग आता टोटल किती फॅट लॉस झालेला आहे आपला?
माझं 17 किलो वेट लॉस झालं.
17 kg fat loss झालंय वैष्णवी दीदीचं. आणि आता कोणते चॅलेंजेस बाकी आहेत का वैष्णवी दीदी?
नाही सर, PCODचा प्रॉब्लेम जो होता तो पूर्णपणे सॉल्व्ह झाला आता.
पूर्णपणे सॉल्व्ह झालाय. जवळपास 2016 ते 17 पासून म्हणजे जवळपास 7 ते 8 वर्ष होत आलं जो PCODचा चॅलेंज घेऊन जीवन जगत होते वैष्णवी दीदी. वैष्णवी दीदी, आज आपण बाय बॅकग्राऊंड काय करताय?
मी एक नीटची स्टुडंट आहे.
नीट परीक्षा देत आहेत, नीटचे स्टुडंट आहेत, त्या विद्यार्थिनी आहेत आणि विद्यार्थी दशेमध्ये त्यांना हा त्रास झाला होता. आज पाहू शकतो म्हणजे या वयामध्ये जर हा त्रास असेल तर भविष्य त्यांचं पुढील फ्युचर, पुढील जे आयुष्य असतं त्याच्यामध्ये किती चॅलेंजेस निर्माण झाले असते. काय जाणवतं एकंदरीत वैष्णवी दीदी, हा जो 7 ते 8 वर्षाचा त्रास तुमचा 6 महिन्यामध्ये एकदम प्रॉपरली क्लिअर झालाय, काय सांगाल एकंदरीत ह्याचं रहस्य काय आहे? आणि 17 किलो फॅट लॉस पण झालंय त्याबरोबरच आपलं.
त्याचं एकच रहस्य म्हणजे सकस संतुलित आहार आहे हा. ह्याच्यामुळेच माझा जो खूप पहिल्यापासूनचा आजार चालू होता तो कमी झालेला आहे.
येस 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 म्हणजे हा जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आपल्या जीवनामध्ये आला आणि त्याच्यामुळे हा बदल आपल्यामध्ये झालेला आहे. तर नक्कीच खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि हा बदल त्यांनी सांगितलं की हा बदल होण्याचं मुख्य कारण ते म्हणजे जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आणि त्यांच्या कोचचं योग्य असं मार्गदर्शन घेतलं त्यांनी आणि स्वतःमध्ये बदल घडवलाय. तर आपण त्यांचा पाहूया बिफोर आफ्टरच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये जो बदल झालेला आहे तो कशा पद्धतीने झालाय आणि त्यांच्यामध्ये जे चॅलेंजेस होते त्या कशा दिसत होत्या या गोल्डन स्टार परिवारामध्ये जोडण्याच्या अगोदर. नक्कीच खूप सारं फॅट वाढलेलं होतं आणि आज अमेझिंग असा 17 kgचा फॅट लॉस केलाय आणि त्याबरोबरच त्यांचा 6 ते 7 वर्षापासूनचा PCODचा चॅलेंज दूर झालाय. दीदी, मला एक ऐकायचं आहे अजून की हा PCODचा चॅलेंज जेव्हा चालू झाला होता 6-7 वर्षापासून, 7 ते 8 जवळपास 16 म्हणजे 8 वर्ष होत आलं, तर हा चॅलेंज निर्माण झाल्यापासून जेव्हापासून टॅबलेट्स आपल्याला चालू झाल्या तर काय जाणवायचं आणि काय वाटायचं नेमकं की आपल्याला भविष्यामध्ये काय होऊ शकतं आणि कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये हा ट्रान्सफॉर्मेशन झालाय तो आपण पाहणार आहोत. यस, हा फोटोच्या माध्यमातून आपण पाहू शकतो या ठिकाणी बदल अमेझिंग पद्धतीने त्यांच्यामध्ये झालेला बदल आपण पाहतोय. खूप सुंदर, जबरदस्त. काय सांगाल एकंदरीत ह्या जुन्या फोटोकडे पाहिल्यावर काय वाटतं तिथे आपल्याला?
सर, PCODचा त्रास हा म्हणजे असं होतं की वेट आपलं वाढत जातं पूर्णपणे आणि अंगात खूप येतो.
येस
आळसपणा आल्यामुळे मग काही काम करावंसं वाटत नाही, नुसतं झोपून राहावंसं वाटतं आणि त्यामुळे काही करायची ऊर्जाच राहत नाही. अभ्यासात मला तर जास्त मोठं म्हणजे एकतर अभ्यास करायचा होता, त्यातून अभ्यास होत नव्हता, त्यामुळे मार्क्सवर डायरेक्टली परिणाम व्हायचा म्हणून मला म्हणजे ते सहनच होत नव्हतं.
येस, नक्कीच 80 किलोवरती होत्या, आज 63 किलोवरती आहेत. अमेझिंग असा ब्लास्टिंग चेंज झालाय, खूप सारा चेंजेस दिसतोय. पूर्णपणे शरीरावरती चरबी निर्माण झाली होती आणि आज अमेझिंग 63 किलो वजन, खूप सुंदर बदल झालाय. आणि याचं रहस्य दीदीने ऑलरेडी सांगितलंय की हा 17 किलोचा फॅट लॉस आणि PCODचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याचं मुख्य कारण म्हणजे जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, कोचचे योग्य मार्गदर्शन आणि डेली बेसिसवरती गोल्डन स्टार फॅमिली सोबत वर्कआउट. तर या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी, दीदीचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. दीदी, तुझ्या माध्यमातून या सर्वांना काय संदेश देशील, कारण की तुझं वय विद्यार्थी दशेमध्ये असताना हा प्रॉब्लेम निर्माण झाला होता, तर असं तुझ्या माध्यमातून या गोल्डन स्टार परिवारामध्ये भविष्यात कोणाच्या परिवारामध्ये मुलीला असा त्रास या वयामध्ये होऊ नये यासाठी काय संदेश देशील एकंदरीत?
मी फक्त एकच सांगू शकते की तुम्ही स्वतःच्या हेल्थकडे लक्ष द्या आणि सकाळचं 5 वाजता हा कॉल जॉईन करून वर्कआउट करा आणि हा सकस संतुलित आहार घ्या. जो आहार हा पूर्ण म्हणजे न्यूट्रिएंट्स सगळं देतं आपल्याला, मग आपल्या जे बॉडीच्या कमतरते आहे ते सगळं भरून काढण्यासाठी हा मदत करतो. मग त्यासाठी म्हणून तुम्ही वर्कआउट पण करा आणि हा सकस संतुलित आहार रोज घेत राहा, म्हणजे तुम्ही डिसीज फ्री पूर्णपणे राहाल.
येस, नक्कीच खूप सुंदर असा संदेश दिलाय की डेली बेसिस वरती वर्कआउट करा, कारण की तिच्याकडून चूक झाली होती, तिला सुरुवातीला जाणवलं नव्हतं, कळालं नव्हतं की काय केलं पाहिजे हे शरीराला व्यवस्थित ठेवण्यासाठी, आपला फिटनेस लेवल व्यवस्थित ठेवण्यासाठी, आणि हा चॅलेंज नेमका कशामुळे निर्माण होतोय, तर ही चुकीची लाईफस्टाईल जगण्यात येत होती म्हणून चॅलेंज निर्माण झाला होता. आणि म्हणून ती संदेश देते की प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये असा चॅलेंज निर्माण होऊ शकतो भविष्यामध्ये, या वयामध्ये आणि लहान वयामध्ये, म्हणजे जिथं खेळण्या बागडण्याचं वय आहे, अभ्यास करायचा आहे, तिथं अभ्यासाकडे मन लागत नाही आणि आजाराकडे लक्ष जातं. आणि म्हणून ती सांगते की डेली बेसिस वरती वर्कआउट करा, जगातील नंबर 1 संतुलित आहाराचा एक ग्लास घ्या आणि स्वतःच्या शरीराला फिटनेस मध्ये ठेवा, म्हणजे आपल्याला कोणते लाईफस्टाईल डिसऑर्डर ज्याला म्हणतो तर त्या क्रिएट होणार नाही. आणि त्यांचं आज लाईफस्टाईल डिसऑर्डर आज पूर्णपणे बाजूला गेलं. तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन वन्स अगेन दीदी तुझं, आणि तुला खूप साऱ्या शुभेच्छा तुझ्या ब्राईट फ्युचरसाठी. तू एज्युकेशन घेते आणि त्याच्यामध्ये तुझं जे काही स्वप्न असेल ते तुझं पूर्ण होण्यासाठी तुला मनापासून या गोल्डन स्टार फॅमिलीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
सर, मी सगळ्यात पहिले thank you म्हणणार आहे माझे कोच राधिका मॅडम, परत मनीषा बांगर मॅडम, अशोक सर आणि भागवत सर यांचा खूप खूप धन्यवाद की मला आता ह्यामुळे म्हणजे आता नीटचा अभ्यास करता तरी येतो, माझं स्वप्न साकार करण्याचा एक प्रयत्न तरी मला भेटतो.
नक्कीच खूप मनातून दीदी सांगते की कारण की तिला जे स्वप्न साकार करायचंय, तिला काहीतरी करून दाखवायचंय या जगामध्ये, तिला यशस्वी बनवून दाखवायचंय, परंतु ते बनण्यासाठी तिचं शरीर फिटनेसमध्ये नव्हतं आणि त्यामुळे तिचं त्या गोष्टीकडे जास्त लक्ष न राखता ह्या त्रासाकडे जास्तीचं लक्ष जात असल्यामुळं, कारण की PCODचा चॅलेंज जर आला तर आपण कोणत्याही अभ्यासाकडे लक्ष नाही देऊ शकत. खूप जबरदस्त आणि अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन, ब्लास्टिंग ट्रान्सफॉर्मेशन त्याच्यामध्ये झालाय आणि हा एक आदर्श आहे संपूर्ण गोल्डन स्टार परिवाराला की आपल्या घरातील मुलीला व्यवस्थित फिट अँड फाईन कसं ठेवायचंय, तर एक आदर्श नमुना आणि उदाहरण दीदीच्या माध्यमातून, वैष्णवी दीदीच्या माध्यमातून निर्माण झालंय. तर thank you दीदी आणि वन्स अगेन तुला खूप साऱ्या शुभेच्छा. आज जबरदस्त एनर्जेटिक एक्सरसाइज गायडन्स केल्याबद्दल सुद्धा तुझं खूप खूप अभिनंदन आणि तुला मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
Thank you.
आता माझे पप्पा.